अमरावतीच्या संत गाडगेबाबा विद्यापीठात अमरावती मॅरेथॉनकरिता डॉक्टर राजेंद्र कुमार सोनोने यांनी संत गाडगेबाबांची वेशभूषा साकारून एकवीस पॉईंट एक किलोमीटर मॅरेथॉनची दौड पूर्ण केली. या स्पर्धेमध्ये डॉक्टर सोनोनेंनी स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी हाती खराटा घेऊन धावले. डॉक्टर सोनोने यांची अर्ध मॅरेथॉन धावण्याची ही अठ्ठ्याण्णववी वेळ आहे. दोन हजार चार साली ते पहिल्यांदा मुंबई मॅरेथॉन धावले आणि आता एकोणवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मुंबईलाच शंभर स्पर्धा पूर्ण करण्याचा त्यांचा मानस आहे. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर राहणारे अकोला येथील डॉक्टर राजेंद्र सोनोने व त्यांच्या पत्नी डॉक्टर अंजली सोनोने नेहमी नवनवीन समाजकार्य करीत असतात. कधी शाळेला वॉटर कूलर तर कधी रक्तदान शिबिरे, शाळेत शालेय उपयोगी साहित्याचे वाटप तर कधी डिजिटल शाळा असे नवनवीन सामाजिक उपक्रम ते आई वडिलांच्या स्मृतिदिनी राबवित असतात. क्रीडा क्षेत्राशी सुद्धा या दाम्पत्यांचा अगदी जवळचा संबंध आहे. वेगवेगळ्या देशातच नव्हे तर वेगवेगळ्या पाच खंडातही मॅरेथॉन स्पर्धा यशस्वीरित्या त्यांनी पूर्ण केल्यात. डॉक्टर राजेंद्र सोनोने हे जगातील सर्वात उंच रोड लेह खरदुंगला येथे दोन हजार बारा साली सायकलने जाणारे आणि दोन हजार अठरा साली वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी आयर्न मॅनची ट्रायल ट्रायथलॉन यशस्वीरित्या पूर्ण करणारे अकोला जिल्ह्यातील पहिले नागरिक आहेत. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.